नमस्कार मंडळी, तुम्ही कधी ऐकलं आहे का की काही लहान बिया महागडी औषधं किंवा फॅन्सी सप्लिमेंटशिवाय स्नायूंची ताकद परत मिळवण्यासाठी आणि हाडांचे आरोग्य जपण्यासाठी मदत करू शकतात? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अशा दहा शक्तिशाली बियांबद्दल जाणून घ्याल, ज्या वृद्ध व्यक्तींनी त्यांच्या आहारात स्नायूंची झीज भरून काढण्यासाठी आणि हाडांच्या स्थिरतेसाठी समाविष्ट केल्या पाहिजेत. या बिया केवळ स्वस्त आणि सहज उपलब्ध नाहीत, तर त्यांचे फायदे वैज्ञानिक अभ्यास आणि वैयक्तिक यथोगाथांद्वारे सिद्ध झाले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला कळेल की या बिया फक्त कोणत्या आहेत हेच नाही, तर त्यांचा योग्य वापर कसा करायचा, कोणत्या सामान्य चुका टाळायच्या आणि या यादीतील पहिल्या क्रमांकाची बी आजपासूनच तुमच्या आरोग्यासाठी एक संपूर्ण गेम चेंजर का ठरू शकते. तयार राहा, कारण तुम्ही जे काही शिकणार आहात ते तुम्हाला तुमची ताकद, गतिशीलता आणि ऊर्जा तुमच्या नव्वदाव्या वर्षी आणि त्यानंतरही परत मिळवून देण्यास मदत करू शकते. बी क्रमांक दहा, भोपळ्याच्या बिया. जर तुम्हाला पायांमध्ये थकवा, सांधे आखडणे किंवा रात्री अचानक पेटके येणे जाणवत असेल, तर तुमचे शरीर कदाचित जास्त मॅग्नेशियम, झिंक आणि प्रथिनांची मागणी करत आहे. या पोषक तत्वांचा सर्वात समृद्ध नैसर्गिक स्रोत म्हणजे आपल्या साध्या भोपळ्याच्या बिया. वृद्ध व्यक्तींसाठी ही बी एक पौष्टिक शक्तिस्थान आहे. यात भरपूर मॅग्नेशियम असते, जे मजबूत हाडांना आधार देते आणि वयानुसार होणारी स्नायूंची घट रोखते. याशिवाय यात झिंक असते, जे ऊतींच्या दुरुस्तीसाठी, कोलेजनच्या निर्मितीसाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी एक महत्त्वाचे खनिज आहे. विशेषतः साठ वर्षानंतर हे खूप महत्त्वाचे ठरते. पण एवढेच नाही, भोपळ्याच्या बियांमध्ये निरोगी फॅट्स म्हणजेच हेल्दी फॅट्स देखील असतात, जे तुमच्या सांध्यांना आधार देतात आणि सूज शांत करण्यास मदत करतात. ही तीच सूज आहे जी तुमच्या कंबर, गुडघे किंवा पाठीच्या खालच्या भागात सतत वेदना निर्माण करते. याचा तुमच्या रोजच्या आहारात समावेश करू इच्छिता का? फक्त एक चमचाभर बिया रोज सूपवर किंवा कोशिंबिरीत टाकून किंवा साध्या दह्यात मिसळून तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. लक्षात ठेवा, या बियांना जास्त तापमानात भाजणे किंवा अगदी खारवलेले प्रकार टाळा. पोषक तत्वे टिकवण्यासाठी कच्च्या किंवा हलक्या भाजलेल्या बिया हा सर्वोत्तम पर्याय आहे. आणि एक खास टीप, या बिया हाडांच्या सूप किंवा नेटल टी सारख्या कोलेजन समृद्ध पदार्थांसोबत खाल्ल्यास त्याचा प्रभाव आणखी वाढू शकतो. आता तुम्ही या पहिल्या बीबद्दल शिकला आहात, तर पुढे पाहत राहा. पुढची बी अधिक परिचित आहे, परंतु फार कमी लोक तिचा पूर्ण फायदा घेतात. योग्यरित्या वापरल्यास ती स्नायूंची शक्ती टिकवून ठेवण्यासाठी एक खरी सहयोगी बनू शकते. बी क्रमांक नऊ, सूर्यफुलाच्या बिया. दिसताना जरी या बिया फक्त एक साधा नाश्त्याचा पदार्थ वाटत असल्या तरी सूर्यफुलाच्या बियांमध्ये आरोग्यासाठी अनेक फायदे आहे. विशेषतः वृद्ध शरीरांसाठी. या लहान बियांमध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे आणि स्नायूंच्या तंतूंना वयानुसार होणाऱ्या नुकसानीपासून वाचवते. त्या फॉस्फरस आणि मॅग्नेशियम सारखी महत्त्वाची खनिजे देखील देतात, जी हाडे मजबूत ठेवण्यासाठी आणि त्यांना फ्रॅक्चर होण्याची शक्यता कमी करण्यासाठी आवश्यक आहे. याचा आणखीन एक फायदा म्हणजे त्यातील सेलेनियमचे प्रमाण. हे एक पोषक तत्व आहे जे स्नायूंच्या दुरुस्तीमध्ये मदत करते आणि पेशींच्या पातळीवर आंतरिक सूज कमी करण्यास मदत करते. दिवसातून फक्त एक चमचाभर बिया फरक घडवण्यासाठी पुरेशा आहेत. तुम्ही त्यांना कोणत्याही जेवणात सहज टाकू शकता, पण तळलेल्या किंवा जास्त मीठ लावलेल्या बिया टाळा, कारण त्यांचे पौष्टिक मूल्य कमी होते. त्यातील खनिजांचे शोषण सुधारण्यासाठी सूर्यफुलाच्या बिया व्हिटॅमिन सी जास्त असलेल्या पदार्थांसोबत खा. पुढील बी रोजच्या पदार्थांपैकी एक आहे ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो, पण आता तुम्हाला त्याचा प्रभाव कळल्यावर तुम्ही नक्कीच थांबाल, कारण पुढची बी आकाराने लहान असली तरी ती कोलेजन उत्पादन, हाडांची घनता आणि सांध्यांच्या लवचिकतेसाठी सखोल आधार देते. बी क्रमांक आठ, तर ते म्हणजे तीळ. त्यांच्या आकारावरून फसू नका. तिळाचे महत्त्व हाडांना आधार देण्याच्या शक्तीसाठी फार पूर्वीपासून ओळखले जाते. या बिया सहजपणे शोषल्या जाणाऱ्या कॅल्शियमच्या सर्वोत्तम वनस्पती आधारित स्रोतांपैकी एक आहेत आणि मॅग्नेशियम, लोह, फॉस्फरस आणि झिंक यांसारखे खनिजे देखील भरपूर प्रमाणात पुरवतात. हे सर्व घटक वयानुसार हाडे आणि सांधे निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक आहेत, पण खरा फायदा त्यांच्यातील लिगन्स या घटकामुळे मिळतो. हे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे जे सूज शांत करतात आणि सांध्यांची झीज रोखण्यास मदत करतात, जे साठ वर्षानंतर आणखी महत्त्वाचे बनते. त्यांची संपूर्ण पौष्टिकता मिळवण्यासाठी खाण्यापूर्वी त्यांना हलके भाजून बारीक करून घ्या, कारण अख्खे तीळ एकदा पचनसंस्थेतून न पचतात निघून जातात. त्यांचा आनंद घेण्याचा एक सोपा मार्ग म्हणजे ताहिनी वापरणे. ही तिळाची एक मलाईदार पेस्ट आहे जी स्मूदी, सँडविच किंवा सॅलड ड्रेसिंगसाठी उत्तम आहे. तीळ अंडे किंवा मशरूम सारख्या व्हिटॅमिन डी समृद्ध पदार्थांसोबत खाल्ल्यास कॅल्शियम तुमच्या हाडांना अधिक प्रभावीपणे बांधले जाण्यास मदत होते, ज्यामुळे त्याचा फायदा वाढतो. जर ही एक साधी आणि स्वस्त बी असली तरी तिचे मूल्य प्रचंड आहे, विशेषतः जर तुम्ही दुखणारे गुडघे, अस्थिर पावले किंवा शारीरिक शक्तीच्या कमतरतेचा सामना करत असाल. आता तुम्ही या प्राचीन उपायाबद्दल शिकला आहात तर एका कमी प्रसिद्ध बीला भेटायला तयार व्हा, ज्याचा संबंध आता थेट स्नायूंची दुरुस्ती आणि टेंडनच्या लवचिकतेशी जोडत आहे. बी क्रमांक सात, तर ते म्हणजे शणाच्या बिया. या बिया अजून आपल्या स्वयंपाकघरात नियमितपणे वापरल्या जात नसल्या तरी शणाच्या बिया सर्वात परिपूर्ण पोषण देतात, जे वृद्धांसाठी विशेषतः मौल्यवान आहे. बहुतेक वनस्पती आधारित पर्यायांपेक्षा वेगळे, शणाच्या बिया सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड पुरवतात, ज्यामुळे ते संपूर्ण प्रथिनांचा एक दुर्मिळ स्रोत बनतात. हे महत्त्वपूर्ण आहे कारण वयानुसार शरीराचे स्नायू पुन्हा तयार करण्याची क्षमता कमी होते, ज्यामुळे सार्कोपेनिया म्हणजे स्नायूंच्या ऱ्हासाचा धोका वाढतो. शणाच्या बियांमध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिडचे परिपूर्ण प्रमाण असते, जे निरोगी रक्तप्रवाहास मदत करते, दीर्घकाळाची सूज कमी करते आणि सांध्यांची लवचिकता टिकवून ठेवते. या व्यतिरिक्त या बिया मॅग्नेशियम, झिंक आणि लोहाचा एक उत्तम स्रोत आहे. ही पोषक तत्वे हाडांच्या मजबूतीसाठी, मज्जासंस्थेच्या कार्यासाठी आणि कोलेजनच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे. चांगली बातमी ही आहे की तुम्हाला त्या शिजवण्याची किंवा बारीक करण्याची गरज नाही. फक्त एक चमचाभर बिया दररोज स्मूदी, सूप किंवा साध्या दह्यात घाला.
लोहाचे शोषण वाढवण्यासाठी त्यांना लिंबाच्या रसासारख्या नैसर्गिक व्हिटॅमिन सी स्रोतासोबत घ्या. आणि काळजी करण्याची गरज नाही, चणाच्या बिया पूर्णपणे सुरक्षित, नशा न करणाऱ्या आहेत आणि त्यांच्या खऱ्या उपचारात्मक पोषणामुळे वृद्ध व्यक्तींमध्ये अधिक लोकप्रिय होत आहेत. पुढची बी शोधायला सोपी असेल, पण ती इतका मजबूत दाहविरोधी आधार देते की तुम्हाला दररोज हलके आणि अधिक गतिशील वाटण्यास मदत करू शकते. बी क्रमांक सहा, अळशीच्या बिया. तुम्ही सकाळी उठल्यावर सांधे आखडल्यासारखे वाटते का किंवा तुमचे स्नायू पूर्वीपेक्षा लवकर थकतात असे वाटते का? अळशीच्या बिया, त्यांना जवसही म्हणतात, हा तुमच्या शरीराला हवा असलेला नैसर्गिक उपाय असू शकतो. ही प्राचीन बी वनस्पती आधारित ओमेगा थ्रीने समृद्ध आहे, जी स्नायू आणि सांध्यातील सूज कमी करण्यासाठी प्रसिद्ध आहे. यात विरघळणारे फायबर देखील भरपूर असते, जे केवळ आतड्यांचे आरोग्य आणि रक्तातील साखरेची पातळी सुधारत नाही, तर तुमच्या शरीराला हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असलेले प्रमुख खनिजे शोषून घेण्यासही मदत करते. एवढेच नाही तर अळशीमध्ये लिगन्स असतात, ही नैसर्गिक संयुगे आहे ज्यात सौम्य इस्ट्रोजेनसारखे प्रभाव असतात, जे विशेषतः रजो निवृत्तीनंतरच्या स्त्रियांसाठी फायदेशीर आहे, ज्यांना हाडांच्या घनतेच्या नुकसानीचा सामना करावा लागतो. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, त्या खाण्यापूर्वी ताज्या बारीक केल्या पाहिजेत, कारण अख्ख्या बिया अनेकदा त्यांचे पोषक तत्व न सोडताच पचनसंस्थेतून निघून जातात. दररोज एक चमचा पाण्यात, स्मूदीमध्ये किंवा सूपमध्ये घेणे आदर्श आहे आणि त्यांना आधी भिजवल्याने त्यांचा पोत मऊ होऊ शकतो. दाहविरोधी प्रभाव वाढवायचा आहे, त्यांना गरम पेयामध्ये आले किंवा हळद घालून प्या. त्या खिशाला परवडणाऱ्या, वापरायला सोप्या आहेत आणि तुमच्या नियमित दिनक्रमात जोडल्यास तुमच्या आरोग्यात एक महत्त्वाचा बदल घडवू शकतात. पुढची बी केवळ स्नायूंचे संरक्षणच करत नाही, तर ती त्यांना पुन्हा निर्माण करण्यासाठीही मदत करते आणि वृद्ध व्यक्तींमधील व्यायामानंतरच्या रिकव्हरीवरील परिणामांसाठी तिचा अभ्यास केला गेला आहे. बी क्रमांक पाच, चिया बिया. बरेच लोक चिया बिया फक्त वजन नियंत्रणाशी जोडत असले तरी त्यांची ताकद खरी स्नायू आणि हाडांची घनता टिकवून ठेवण्यात आहे. विशेषतः वृद्धांसाठी ही लहान बी संपूर्ण वनस्पती प्रथिने, कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम यांचे एक शक्तिशाली मिश्रण आहे. हे सर्व घटक स्नायूंची ताकद टिकवून ठेवण्यासाठी आणि वयानुसार होणारी हाडांची झीज रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. याहूनही प्रभावी गोष्ट म्हणजे तिचे वनस्पती आधारित ओमेगा थ्रीचे उच्च प्रमाण. ग्रॅम मागे ग्रॅम विचार केल्यास ती बहुतेक सुकामेवा आणि काही माशांनाही मागे टाकते. हे निरोगी फॅट सांध्यातील सूज शांत करण्यात, रक्ताभिसरण वाढवण्यात आणि स्नायूमधील लहान जखमा भरून काढण्यात मोठी भूमिका बजावतात, जे हातपाय किंवा पाठीत अशक्तपणा किंवा कडकपणा अनुभवणाऱ्या वृद्धांसाठी आवश्यक आहे. यावरच चिया भरपूर फायबर पुरवते, जे रक्तातील साखर नियंत्रण करण्यास मदत करते आणि पोषक तत्वे स्नायूंपर्यंत प्रभावीपणे पोहोचवते, जे इन्सुलिनच्या वाढीशिवाय स्थिर स्नायू दुरुस्तीला चालना देण्यासाठी महत्त्वाचे आहे. पण एक अट आहे, चिया खाण्यापूर्वी द्रवात भिजवणे आवश्यक आहे. यामुळे ते एक नैसर्गिक जेल तयार करते, जे आतडे स्वच्छ करण्यास आणि खनिजांचे शोषण वाढवण्यात मदत करते. फक्त एक चमचा बिया वीस मिनिटे पाण्यात ठेवा, नंतर ते दही, सूप किंवा स्मूदीमध्ये मिसळा. एक टीप, याला साखरयुक्त किंवा प्रक्रिया केलेल्या ज्यूससोबत घेऊ नका.
जेल बनवणारे फायबर साखर अडकू शकते आणि थेट आतड्यात पाठवू शकते, ज्यामुळे पोट फुगणे किंवा आंबण्याची प्रक्रिया होऊ शकते. सर्वोत्तम परिणामांसाठी नेहमी पाणी किंवा साखर नसलेली नैसर्गिक पेय वापरा. चिया केवळ ऊर्जाच वाढवत नाही, तर पचन, तृप्ती आणि हृदयाच्या आरोग्यालाही एका दैनंदिन चमच्यात आधार देते. आणि जर ही आधीच एक सुपर सीड वाटत असेल, तर पुढची बी पिढ्यानपिढ्या नैसर्गिक औषध म्हणून वापरली जात आहे आणि सातत्याने वापरल्यास कालांतराने कूर्चा पुन्हा तयार करण्यासही मदत करू शकते. बी क्रमांक चार, मेथीचे दाणे. जरी फार परिचित नसले तरी मेथीच्या दाण्याच्या स्नायूंचा थकवा कमी करणे, सांधेदुखी शांत करणे आणि हाडांच्या मजबूतीसाठी आधार देण्यासाठी पारंपरिक उपायांमध्ये मोठा इतिहास आहे. त्यांच्यामध्ये वनस्पती प्रथिने तसेच सॅपोनिन, लोह आणि फॉस्फरस यांचे एक शक्तिशाली मिश्रण आहे, जे त्यांना मस्कुलोस्केलेटल प्रणाली पुन्हा तयार करण्यासाठी आदर्श बनवते, विशेषतः अशा वृद्ध व्यक्तींमध्ये ज्यांना आधीच दीर्घकाळाची झीज आणि तग धरण्याची क्षमता कमी होण्याची चिन्हे दिसतात. मेथीचा एक उत्कृष्ट फायदा म्हणजे भूक नैसर्गिकरित्या उत्तेजित करण्याची तिची क्षमता. हे त्या वृद्धांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांचे वजन न कळतपणे कमी झाले आहे आणि ज्यांना स्नायू परत मिळवण्यासाठी शरीराला पोषण देण्याची गरज आहे. या व्यतिरिक्त तिचे अँटीऑक्सिडंट आणि दाहविरोधी गुणधर्म सांधेदुखी कमी करण्यास आणि हालचालीची श्रेणी सुधारण्यास मदत करतात. बरेच लोकांना हे कळत नाही की मेथी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास देखील मदत करते, जे मधुमेह किंवा इन्सुलिन प्रतिरोधकतेच्या स्थिती असलेल्या लोकांसाठी महत्त्वाचे आहे, कारण या परिस्थिती अनेकदा स्नायू आणि हाडांपर्यंत पोषक तत्वांच्या वितरणात अडथळा आणतात. तुम्ही ते कसे घ्यावे? सर्वोत्तम पदार्थांपैकी एक म्हणजे चहाच्या रूपात. एक चमचा दाणे पाच मिनिटे पाण्यात उकळा, त्याला मुरू द्या आणि दिवसातून एकदा त्याचा आनंद घ्या. दुसरी पद्धत म्हणजे दाणे रात्रभर भिजवून त्यांना कोशिंबीर किंवा आमटी सूपमध्ये घालणे. चव जरी तीव्र असली तरी फायदे खूप खोल आहे. येथे एक अतिरिक्त टीप आहे. साध्या साखर नसलेल्या दह्यासोबत खाल्ल्याने प्रथिनांचे शोषण वाढते आणि स्नायूंच्या दुरुस्तीवर अधिक परिपूर्ण परिणाम होतो. मेथी एक शांत शक्तिस्थान आहे, एक अशी बी जी पहिल्या नजरेत लक्ष वेधून घेत नाही, परंतु स्थिर वापराने तिची ताकद सिद्ध करते. पुढील बी अनेक संस्कृतींमध्ये एक मुख्य पदार्थ आहे आणि आता कमकुवत हाडांना बळकट करण्यासाठी आणि थकलेल्या सांध्यांना पुनर्जीवित करण्याच्या क्षमतेसाठी जागतिक स्तरावर ओळखली जात आहे. बी क्रमांक तीन, खसखस. विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, मिठाई आणि ब्रेडवर शिंपडल्या जाणाऱ्या लहान खसखसीच्या दाण्यांमध्ये वृद्ध शरीरासाठी शक्तिशाली फायदे दडलेले आहेत, विशेषतः जेव्हा हाडांची ताकद आणि स्नायूंना आधार देण्याचा प्रश्न येतो. या बियांमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि झिंक सारखी आवश्यक खनिजे भरपूर प्रमाणात असतात. हे सर्व घटक हाडे घनदाट ठेवण्यासाठी आणि कालांतराने कमकुवत होण्यापासून रोखण्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यांना वेगळी ठरवणारी गोष्ट म्हणजे त्यांच्यातील लिनोलिक ॲसिडचे प्रमाण. हे एक निरोगी फॅट आहे जे सूज कमी करण्यासाठी, सांध्यांना चांगले वंगण घालण्यासाठी आणि कुर्च्या खराब होण्यापासून रोखण्यासाठी कार्य करते. त्यावर त्यात दर्जेदार वनस्पती आधारित प्रथिने असतात, जे स्नायू पुन्हा तयार करण्यासाठी उपयुक्त ठरतात. विशेषतः जे कमी मांस खातात किंवा ज्यांना हळूहळू स्नायूंचा ऱ्हासाचा अनुभव आलेला आहे. त्यांचा वापर कसा करायचा याबद्दल आश्चर्य वाटत आहे का? फक्त एक चमचाभर तुमच्या सकाळच्या ओट्स, फळाच्या वाटीवर किंवा गव्हाच्या ब्रेडवर शिंपडा किंवा पौष्टिक नैसर्गिक टॉनिक तयार करण्यासाठी त्यांना नैसर्गिक मधासोबत मिसळा. फक्त खात्री करा की तुम्ही अन्न सुरक्षित खसखस वापरत आहात, शोभेच्या प्रकारची नाही जी खाण्यासाठी योग्य नाही. दुसरी टीप, जर तुम्ही त्यांना उकडलेला पालक किंवा इतर पालेभाज्यांसारख्या व्हिटॅमिन के समृद्ध पदार्थांसोबत खाल्ले तर ते तुमच्या हाडांमध्ये कॅल्शियम टिकवून ठेवण्यास मदत करते. जरी याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जात असले तरी हे साधे दाणे तुमच्या उतार वयात तुमच्या हाडांची रचना मजबूत आणि विश्वासार्ह ठेवण्यासाठी तुमचे सर्वात मोठे रहस्य बनू शकतात. आता तुम्ही या पौष्टिक रत्नाशी परिचित झाला आहात, तर पुढची बी आणखी पुढे जाते. ती वनस्पती कोलेजनने भरलेली आहे आणि जिने चढताना किंवा उतरताना होणाऱ्या सांध्यांच्या आवाजावर किंवा वेदनेवर उत्तर असू शकते. बी क्रमांक दोन, अंकुरित भोपळ्याच्या बिया. होय, आपण आधीच भोपळ्याच्या बियांबद्दल बोललो आहोत, परंतु जेव्हा त्यांना अंकुर फुटतात तेव्हा त्यांचे पौष्टिक मूल्य नाटकीयरित्या वाढते आणि यामुळे वृद्धांसाठी मोठा फरक पडू शकतो. अंकुरित स्वरूप इतके शक्तिशाली का बनते? अंकुर फुटल्याने नैसर्गिक एन्झाईम्स सक्रिय होतात, खनिज शोषणात अडथळा आणणारे फायटिक ॲसिड कमी होते आणि अँटीऑक्सिडंटची पातळी वाढते. ही प्रक्रिया या बीला अधिक पचण्यायोग्य, अधिक जैव उपलब्ध सुपरफूडमध्ये बदलते, जे तुमचे शरीर अधिक कार्यक्षमतेने शोषून घेऊ शकते. या स्वरूपात त्या सहज वापरता येणारे झिंक पुरवतात, जे कोलेजन उत्पादनासाठी आवश्यक आहे, आणि मॅग्नेशियम, जे स्नायूंना आराम देते, रात्रीच्या पेटक्यांना प्रतिबंधित करते आणि स्नायूंचा टोन सुधारते. त्या तुमच्या मज्जासंस्थेलाही फायदा देतात, संतुलन, समन्वय आणि शारीरिक प्रतिसाद सुधारतात, जे वयानुसार विशेष महत्त्वाचे आहे. तुम्ही स्वतः प्रयत्न करू इच्छिता? हे सोपे आहे. कच्च्या बिया धुवा, त्यांना स्वच्छ काचेच्या बरणीत आठ तास पाण्यात भिजवा, नंतर पाणी काढून टाका आणि दिवसातून दोनदा धुवा. त्यांना अंधाऱ्यात थंड ठिकाणी ठेवा आणि दोन ते तीन दिवसात त्यांना अंकुर फुटू लागतील. एकदा तयार झाल्यावर दररोज एक चमचा कोशिंबीर, स्मूदी किंवा भाज्यांच्या सूपमध्ये त्याचा आनंद घ्या. अंकुर फुटल्याने त्यांचा पोत मऊ होतो आणि पचन संस्थेसाठी त्या सोप्या होतात, जे संवेदनशील पोट असलेल्यांसाठी योग्य आहे. या बिया नैसर्गिक सप्लिमेंट सारख्या काम करतात, ज्याला तुमचे शरीर त्वरित ओळखते आणि वापरते. त्यांना तुमच्या दैनंदिन सवयींचा एक भाग बनवा आणि तुम्हाला तुमच्या पायावर अधिक मजबूत, हलके आणि अधिक स्थिर वाटू लागते. आणि आता आपण शेवटच्या बीकडे आलो आहोत. यादीतील पहिल्या क्रमांकावर ही कदाचित सर्वात शक्तिशाली बी आहे, जिच्यामध्ये स्नायू पुन्हा तयार करण्याची, सांध्यांना पुनर्जीवित करण्याची आणि योग्य प्रकारे वापरल्यास संपूर्ण शरीराला बरे करण्याची क्षमता आहे. परंतु तिचा वापर अजूनही कमी केला जातो, पण आता जास्त काळ नाही. बी क्रमांक एक, तर ती म्हणजे साचा इंची बिया. याबद्दल क्वचितच बोलले जाते, परंतु अविश्वसनीयपणे शक्तिशाली साचा इंची ही ॲमेझॉनची एक प्राचीन बी आहे, जी वृद्ध शरीराला आधार देण्यासाठी पोषक तत्वांचा एक सर्वात परिपूर्ण संच देते.
जेव्हा स्नायू पुन्हा तयार करणे, हाडे मजबूत करणे आणि ऊती बऱ्या करण्याचा प्रश्न येतो, तेव्हा फार कमी बिया तिच्याजवळ येतात. तिच्यातील साठ टक्केपेक्षा जास्त घटक ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहेत, पण ते सामान्य नाहीत. हे स्वरूप अत्यंत शोषणक्षम आहे, ज्यामुळे शरीर खोलवरची सूज कमी करण्यासाठी, रक्तप्रवाह सुधारण्यासाठी आणि स्नायू टेंडनच्या सूक्ष्म जखमा भरून काढण्यासाठी त्याचा त्वरित वापर करू शकते. त्या पलीकडे साचा इंची संपूर्ण प्रथिनांनी समृद्ध आहे. स्नायूंची देखभाल आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असलेले सर्व अमिनो ॲसिड जी पुरवते. ती विशेषतः महत्त्वाची आहे, कारण वयानुसार नैसर्गिक प्रथिने शोषण कमी होते. तिला आणखी उल्लेखनीय बनवणारी गोष्ट म्हणजे तिची शक्तिशाली अँटीऑक्सिडंट प्रोफाईल, जी ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढण्यास मदत करते. हा तणाव वयानुसार होणाऱ्या अनेक वेदना, कडकपणा आणि हळू रिकव्हरीचे मूळ आहे. आणि सर्वोत्तम भाग म्हणजे ती सौम्य आहे, दररोजच्या वापरासाठी सुरक्षित आहे आणि उच्च रक्तदाब, मधुमेह किंवा संवेदनशील पचन असलेल्या लोकांसाठी देखील योग्य आहे. घेण्याची आदर्श पद्धत: भाजलेले दाणे किंवा कोल्ड प्रेस केलेले तेल वापरा. दररोज एक चमचा तेल किंवा जेवणात एक चमचा भाजलेले दाणे पुरेसे आहेत. फक्त तेलाने स्वयंपाक करू नका, उष्णता त्याचे गुणधर्म नष्ट करेल. बोनस टिप: कोलेजन उत्पादन वाढवण्यासाठी आणि ऊतींची दुरुस्ती जलद करण्यासाठी याला संत्री, पेरू किंवा कामू कामू ज्यूस, एक ॲमेझॉनियन फळ सारख्या नैसर्गिक व्हिटॅमिन सी समृद्ध पदार्थांसोबत एकत्र करा. साचा इंची अनेकांना अपरिचित असू शकते, परंतु तिचा प्रभाव सखोल आहे आणि आज तिचा वापर सुरू करण्याची योग्य वेळ आहे. शेवटी तुम्ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजून घेणे आवश्यक आहे. तुम्ही या बिया कशा खाता यावर त्याचा प्रभाव वाढू शकतो किंवा पूर्णपणे रद्द होऊ शकतो. बरेच लोक काहीतरी निरोगी करत आहेत असे समजून या पोषक समृद्ध बियांना फळांच्या रसात, बाटलीबंद स्मूदीमध्ये किंवा साखरयुक्त मिश्रणात मिसळतात. पण हे अनेकदा उलट परिणाम करते. जेव्हा चांगल्या फॅट्स, प्रथिने आणि खनिजांनी भरलेल्या बिया द्रव फ्रॅक्टोजसोबत एकत्र केल्या जातात, जसे की संत्रा, अननस किंवा टरबूजच्या रसात आढळते, तेव्हा ते इन्सुलिनमध्ये वाढ करते. यामुळे पोषक तत्वांचे शोषण कमी होते आणि पोटावरची चरबी वाढू शकते. संपूर्ण फळाच्या नैसर्गिक फायबरशिवाय द्रव फ्रॅक्टोज सूज निर्माण करते, चयापचय क्रिया बिघडवते आणि मॅग्नेशियम, झिंक आणि कॅल्शियम सारख्या महत्त्वाच्या खनिजांची उपलब्धता कमी करते. तर तुम्ही ही चूक कशी टाळू शकता आणि या सुपर सीडचा जास्तीत जास्त फायदा कसा घेऊ शकता? पहिले, फळांचा रस टाळा. फळे अख्खी खा, चावून खा आणि तुमच्या बिया पाणी, साखर नसलेला चहा, नैसर्गिक दही, सूप, आमटी किंवा भाजी आधारित पदार्थांसोबत घ्या. दुसरे, अतिरेक करू नका. एका वेळी दोनपेक्षा जास्त प्रकारच्या बिया मिसळल्याने पचनावर ताण येऊ शकतो. तिसरे, सातत्य ठेवा. दररोज फक्त एक योग्यरित्या घेतलेला चमचा अनेक महागड्या सप्लिमेंटपेक्षा जास्त फायदे देऊ शकतो. मुख्य गोष्ट केवळ सुपर फूड खाण्यात नाही, तर ते कसे, केव्हा आणि कशासोबत खायचे हे समजून घेण्यात आहे, जेणेकरून ते तुमच्या शरीरासाठी खरोखर काम करतील. आता तुम्हाला माहीत आहे की या दहा बियांची शक्ती जादुई नाही, पण ती खरी आहे. सुज्ञपणे आणि नियमितपणे वापरल्यास त्या तुम्हाला आयुष्याच्या सर्वात प्रगत टप्प्यातही ताकद परत मिळवण्यात, संतुलन सुधारण्यात आणि अधिक उत्साही वाटण्यास मदत करू शकतात. तुमचे शरीर अजूनही प्रतिसाद देते, त्याला फक्त योग्य साधनांची गरज आहे. तर मला कमेंट्समध्ये सांगा, यापैकी कोणत्या बिया तुम्ही आधीच वापरता, कोणती बी तुम्ही पुढे वापरून पाहण्यासाठी उत्सुक आहात. मी प्रत्येक कमेंट वाचते. आणि जर या व्हिडिओने तुमच्या आयुष्यात काही जोडले असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला आणि तुमच्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.